नमस्कार, मी गौरव साळुंके आणि आपण पाहत आहात आदर्श Prime T V, बात जो जिंदगी बदलते. आज आदर्श प्राईम टीव्हीच्या प्राईम बिझनेस सिरीजचा तिसरा दिवस. आज देखील आपण अशा एका व्यवसायाबद्दल चर्चा करणार आहोत जो अत्यल्प कमी भांडवलात सुरू करता येईल आणि कुणीही तो व्यवसाय सुरू करू शकतो. त्यासाठी शिक्षणाची अट नसेल आणि आवश्यक ती स्किल म्हणजे मार्केटिंग स्किल आणि मनात लाज न बाळगणे आणि इच्छाशक्ती हे दोन गुण असणे आवश्यक आहे. तर चला आपण चकना पॅकेजिंग आणि मार्केटिंग व्यवसायाविषयी सविस्तर जाणून घेऊ. सुरुवातीला तुम्हाला चकना पॅकेजिंगसाठी हजार रुपये जरी असतील तरी चालतील. त्यासाठी तुम्हाला तुमच्या गावातील शहरातील भोयाकून चकना आयटम आणायचे आहे, ज्यामध्ये शेंगदाणे, फुटाणे, वटाणे, खारवडी, चिवडा असे अनेक असंख्य असे प्रकार आहेत जे चकना म्हणून वापरले जातात. हे घेऊन यायचे आहे प्लास्टिकच्या दुकानाहून. पाच रुपयाची पॅकिंग करता येईल अशा साईजची एक प्लास्टिकची पन्नी जी किलोवर भेटते त्या पन्नी आणि एक मेणबत्ती, एवढ्या अशा गोष्टी तुम्हाला लागतील. त्या तुम्ही मग त्या पाच रुपयावाल्या पन्नीमध्ये तो चकना पॅक करा आणि त्यासाठी तुम्हाला ग्राहक म्हणून भेटेल तर किराणा दुकानदार, टपरीवाला, धाब्यावाला, बिअर शॉपीवाला, वाईन शॉपीवाला, बिअर बारवाला असे असंख्य असे वर्ग हे तुमचे ग्राहक म्हणून जोडले जातील. तुम्ही ते पॅक केल्यानंतर त्यांना पोहोचवा, तुमच्या मालाची क्वालिटी दाखवा, हळूहळू डेव्हलप करा. जसे तुमचे ग्राहक वाढतील त्यानंतर मार्केटमध्ये दोन हजार रुपये किमतीची पॅकेजिंग मशीन येते, त्याच्यावर तुम्ही पॅकेजिंग वाढवा, त्यामुळे तुमचा वेळ वाचेल आणि तो वेळ तुम्ही मार्केटिंगमध्ये द्याल. तुम्ही मेणबत्तीवर सुरू केलेला व्यवसाय हा ऑटोमॅटिक पॅकेजिंग मशीनपर्यंत नेऊ शकतात. म्हणजेच काय, तर तुम्ही सुरुवातीला मेणबत्तीपासून सुरू केलेला व्यवसाय तुम्ही कंपनीच्या मालकापर्यंत जाऊ शकता. जसे हळदीराम आहे, बालाजी वेपर्स आहेत, असे अनेक ब्रँड आहेत. तसे तुम्ही तुमचा व्यवसाय ब्रँड स्वरूपात नेऊ शकतात. असा हा चकना पॅकेजिंग आणि मार्केटिंग व्यवसाय जो सुरुवातीला सहज कुणीही सुरू करू शकतं आणि मेहनत आणि इच्छाशक्तीच्या जोरावर कंपनीच्या स्वरूपात, ब्रँडच्या स्वरूपात नेऊ शकतं. असा हा व्यवसाय तुम्ही देखील करताय अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.